नमस्कार. आज आपण युवा उद्योजक प्रशिक्षण केंद्र पुणे येथे, कात्रज पुणे येथे भेट दिलेली आहे. त्या भेटीचा उद्देश काय आहे, तो नवीन उद्योजक आणि जे चालू उद्योग, जे उद्योग करतायत अशा व्यावसायिकासाठी हे एक मोलाचं मार्गदर्शन. आता सगळ्यात महत्त्वाचं असतं, आपण काहीतरी शिकून काहीतरी करायचा प्रयत्न करतो, पण ह्या सगळ्या प्रयत्नाला गरज असते ती आर्थिक मदतीची. फक्त आपल्या अंगात कला आली म्हणजे पैसा येणार नाही. तर ह्या कलेपासून आपल्याला कलेचं चीज करायचं असेल तर त्याला थोडीशी आर्थिक जोड करावी लागते. कारण काय, प्रत्येक व्यावसायिकाच्या पाठीमागं कुठल्याही 4-2 एकरचं किंवा 10-5 एकरचा शेतकरी, त्याला असं मदत होईल असं काय, म्हणजे 4-2 एकरमधलं एखादं एकर विकलं तर एक व्यवसाय चालू करेल असं काय प्रॉपर्टी वगैरे विकून पहिलेचे लोक करायचे. मग ते इळा मोडून खेळा असलं केराचा प्रकार आहे तो. मग आता तसं करायची गरज नाही. तर काय शासनानं आता काय केलेलं आहे, सगळ्या प्रकारच्या योजना व्यावसायिकासाठी चारही दरवाजे मोकळे केलेले आहेत. पण त्या दरवाजात जायची ताकद व्यावसायिकांना म्हणजे होत नाही. कारण का बँकेचे फेर फटके, पुन्हा त्याचे जे लागणारे जे प्रोसेस असते ह्या संदर्भात आपल्याला व्यवस्थित माहिती नसते. आणि जरी समजा झालीच तरी काय होतं, एखादं आपल्या जवळच ते प्रकरण होत नाही, ते बँकेत रिजेक्ट होतात, ते असं होतात, म्हणून ते जवळचेच लोक आणखी आपल्या पाय वाढायचं काम करतात. मग त्यासाठी आता हे सगळं प्रोसेस आहे ऑनलाईन. इथं कुणी कोणाचं प्रकरण जाणीवपूर्वक थांबवू शकत नाही बरं का. हे एक महत्वाचा विषय त्यातला. कारण कसं असतंय, आणि जर काही समजा प्रकरण थांबवले, RBIनं स्वतःची एक कंप्लेंट करण्यासाठी एक स्वतंत्र साईट दिलेली आहे. जर समजा बँकेनं जाणीवपूर्वक तुमचं प्रकरण अडवलं असेल तर तिथं करा ना, तिथं काय पैसे लागत नाहीत आपल्याला. अशा काही गोष्टी आहेत. मग आता मूळ मुद्दा भरपूर मी तुम्हाला मेन मुद्द्याकडे घेऊन जातो. आता शासनाची जी योजना आहे व्यावसायिकाशी निगडीत, जिथं तुम्हाला झिरो बजेटमध्ये व्यवसाय चालू करता येतो, तर कसं, तर त्यासाठी तुमच्यात स्किल असणं आवश्यक आहे. आता युवा उद्योगच्या माध्यमातून तुम्ही काय केलेलं आहे, स्किल घेतलेलं आहे. मग आता तुमच्याकडे अनुभव आहे, आता तुमच्याकडे जागा महत्वाची आहे. मग जागा जर समजा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही भाड्याने घेऊ शकता. ठीक आहे. जागा भाड्याने घेतल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला उद्योग सुरू करायचा असेल तर cmegp म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आणि पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना, ह्या दोन योजना अशा आहेत, तुमच्याकडे भांडवल नसलं तरी तुम्हाला हा व्यवसाय चालू करता येतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, फक्त आपल्याला जी मोकळी जागा असेल किंवा तुमचं 10 बाय 20चा जो गाळा असेल किंवा 10 बाय 10चा असू द्या, त्या गाळ्या संदर्भात जे तुमचं रेंट अग्रीमेंट असेल ते बनवून घेऊन लाईट बिल, तिथं नळाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था ही आहे का, हे सगळं रेंट अग्रीमेंटच्या माध्यमातून करून घेऊन तुम्ही ते प्रपोजल बँकेला सादर करू शकता. आणि हे करत असताना जे लागणाऱ्या गोष्टी असतात, आता सगळं कसं आहे, हे सगळं ऑनलाईन प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणा टेबलवर जाऊन तिथं त्याला काय 5-50 रुपये द्यायची कोणाला गरज राहिलेली नाही. हे प्रकरण जाते सगळे KVIC, KVIB आणि DIC. आता आपल्या भागामध्ये सोयीस्कर पडत आपल्याला DICचं. तर जिल्हा उद्योग केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथून आपल्याला फाईल सगळ्या मंजूर करून घेऊन प्रत्येक फाईल बँकेला पाठवले जाते. आता ह्याच्यामध्ये काय होतंय, हे सगळ्या गोष्टी प्रत्येकाला माहिती होत नाही, म्हणून ह्याचा पाठपुरावा करायचं काम आम्ही आमच्या युनिटच्या माध्यमातून करतो. ठीक आहे. आता हे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये काय आहे, आता जेणेकरून आता तुम्हाला बिगर भांडवली धंदा चालू करण्याचं सगळ्यात साधं, सोपं आणि चांगलं माध्यम आहे. इथं तुम्हाला जामीनदार लागत नाही किंवा दुसरं कुठल्या गोष्टीचं काही लागत नाही. इथं फक्त कसं आहे, तुम्ही व्यवसाय चालू करणार आहे याचा ठोस पुरावा मात्र लागतो. जेणेकरून काय होतंय, शासनाची योजना म्हणलं की काय प्रत्येकाला बुडवायचं हे बँकेला पाठ झालेलं आहे, बरोबर. त्याच्यामुळं बँकवाले ह्या फाईलकडे बघितलं की निगेटिव्ह, म्हणजे त्या गोष्टीनंच आपल्याला हे करतात. तसं करायचं नाही आपल्याला. आता ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, ज्याला आता जे बघा प्रशिक्षण घेतलेले विद्यार्थी जे असतात, लाभार्थी जे असतात, ते 100% राबवतात, राबवायसाठी ते प्रशिक्षण घेतलेले असतात. ठीक आहे. मग त्यांच्यासाठी सगळ्यात चांगला आणि पर्याय आहे cmegp. म्हणजे आता तुम्हाला महत्वाचा मुद्दा सांगतो, याच्यामध्ये कसं असतंय, प्रत्येकाला छोटा मोठा मग मॅन्युफॅक्चरिंग असू द्या, सर्व्हिस असू द्या किंवा ट्रेडिंग असू द्या, तिन्ही प्रकारच्या व्यवसायामध्ये आपल्याला तिथं ॲप्लिकेशन करता येते. आता हॉटेल व्यवसाय असू द्या किंवा मसाला उद्योग असू द्या, कोणताही उद्योग असू द्या, ज्याच्यामध्ये मशीन येते असा कुठलाही व्यवसाय ह्यासाठी लागू होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय मिळणार आहे, त्याच्यामध्ये SC आणि महिलांसाठी ग्रामीण भागाला 35% subsidy मिळते आणि शहरी भागाला 25%. तर आणि ओपनचे जर कॅन्डिडेट असतील तर त्यांना शहरी भागाला 15%, ग्रामीण भागाला 25% एवढी subsidy मिळते. आता subsidy म्हणजे काय असतं, तर समजा तुम्ही समजा आता नवउद्योजक निर्मितीचं काम आहे, म्हणजे तुम्ही असा व्यवसाय करताय की ज्याच्यामुळे काय होतंय, 4 लोकांना तुमच्या अंतर्गत काम मिळतंय, त्याला काय म्हणतात रोजगार निर्मिती योजना. तर बेरोजगारी कमी करण्याचा सगळ्यात मोठा शासनाचा चांगला निर्णय आहे. मग समजा आता तुम्ही एखादं हॉटेल टाकलं, तुमच्याकडे 4 लोक कामाला येणार, बरोबर. मग त्यासाठी हे रोजगार निर्मितीचं चांगलं साधन शासनानं तुम्हाला दिलेलं आहे. आणि हा आता महत्वाचा मुद्दा काय होता, आपल्याला subsidy चं तुमच्या लक्षात आलं, त्या subsidy नंतर आपल्याला काय लागणार, आता बँकेनं भरपूर काही गोष्टी लागतात असा काही विषय नाही. जागा तुमची स्वतःची असेल तर फक्त तिथलं रेशन कार्ड, लाईट बिल आणि नळाचं टॅक्स होते हे शहरी भागासाठी. आणि ग्रामीणला जरी आटाचा उतारा आणि लाईट बिल असलं तरी होऊन जातं. तुम्ही असं नाही की भाड्यानं जागा घेऊन काम म्हणजे व्यवसाय चालू करू शकता, तुम्ही तुमच्या घरी सुद्धा हा व्यवसाय करू शकता. हे सगळं सोपं आहे. त्यासाठी काय तुम्हाला रेंट अग्रीमेंट वगैरे करायची गरज लागत नाही. आई वडिलाच्या नावानं लाईट बिल असेल, जागा आई वडिलाच्या नावानं जरी असली तरी सुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी त्याचं मान्यता मिळते आणि साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ते क्लेम करून घेता येते. ही ह्याच्यातला महत्वाचा मुद्दा. आता pmegp मध्ये कसं आहे, ज्यांचं वय जास्त आहे, आता इथं cmegp ला कसं असतं, वयाची अट आहे 18 ते 45. मग 45च्या पुढल्याने काय करायचं, मग 45च्या पुढले जे 55 पर्यंत आहेत अशा लोकांसाठी pmegp हा एक चांगलं माध्यम आहे. त्याच्यामध्ये वयाचं आट नाही, subsidy सेम आहे तिकडं पण. तर आणि दुसरं शहरी भागातील आता महत्वाचा मुद्दा pmfme, ह्याच्यामध्ये कसं असतंय, जे अन्न प्रक्रिया उद्योगचे जे व्यवसाय आहेत हे सगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये पण 5 ते 25 लाखापर्यंतचं कर्ज आपल्याला उपलब्ध होतं, पूर्ण शहरी असो ग्रामीण असो, ठीक आहे. पण समजा नगर परिषदेच्या अंतर्गत अन्न प्रक्रिया उद्योग सोडून जे दुसरे उद्योग आहेत अशा व्यवसायासाठी तुम्हाला दीनदयाळ उपाध्याय म्हणून एक योजना आहे. त्या योजनेमध्ये सर्व प्रकारचे ज्यांचे व्यवसाय चालू आहेत, समजा शिलाई मशीन असेल, लॉन्ड्री असेल, छोटंसं हॉटेल असेल, काही असू द्या, ज्याचा व्यवसाय चालू आहे अशा पूर्ण व्यावसायिकाला दीनदयाळ उपाध्याय योजनेच्या माध्यमातून 2 लाखाचं कर्ज मिळतं. 2 लाखाच्या पुढे मिळत नाही, फक्त 2 लाखाचं हे एक. आणि जे चालू व्यावसायिक आहेत त्यासाठी हे सगळ्यात बेस्ट. हां, आणि जर समजा आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग, आता हे झालं प्रशिक्षण घेऊन काम करणाऱ्या लोकांसाठी. समजा आता एखाद्यानं काय केलं, चहाचा स्टॉल लावला. आता तो स्टॉल कुठला लावणार आपण? एखाद्या बँकेच्या शेजारी, बस स्टॉपच्या शेजारी. मग आता अशा लोकांनी आता पैसे कसं तुम्हाला सहकार्य कसं होईल? आता ह्याला काय भांडवल जास्त लागत नाही, कमीत कमी 10,000 जरी भांडवल झालं तर तुम्ही ते ग्रीप करू शकता. पण समजा सुरुवात तुम्ही केली, एखादा टेबल ठेवून जरी तुम्ही सुरुवात केली तर त्याला PM street vendor योजनेच्या माध्यमातून नगरपालिका किंवा नगर परिषदेच्या माध्यमातून 10,000ची योजना आहे. ते 10,000 घेऊन ते एक वर्षात 10,000 परतफेड केली तर पुढल्या वर्षी तुम्हाला तिथे 20,000 रुपये मिळतात. ते 20 घेऊन पुन्हा त्याची परतफेड केली तर ते 50 मिळतात. मग हे कसं आहे, सायकल वाढत जाणार आहे. एकदा तुम्ही तिथं लिंक झालात की दरवर्षी तुम्हाला परतफेड करत गेलं तर हे तुम्हाला वाढत जाणार आहे आणि ते तुम्हाला दरवर्षी मिळणार आहे. मग ह्या सगळ्या योजना ज्या असतात, जर आपण त्याचा योग्य पद्धतीने पाठपुरावा केला तर हे शक्य होते, बरोबर. आता इथे कसं असतं माहिती आहे का, कुठलाही खेळ असू द्या किंवा कुठल्या आयुष्य असू द्या, आपण जे जगतो ह्या जगण्यामागं कोच सगळ्यात महत्वाचा असतं. आणि ह्या बँकिंग लाईनमध्ये किंवा शासकीय योजनेमध्ये जे कोच येतात ते ॲज अ एजंट येतात. मग त्या ठिकाणी आम्ही ॲज अ NGO म्हणा किंवा एक तुम्हाला एक चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी, आणि ह्यासाठी काय आम्हाला जास्त म्हणजे तुमच्याकडून काय लाखोची अपेक्षा आम्ही करणार नाही. त्याचं जे ऑनलाईन प्रोसेस असेल त्या ऑनलाईन प्रोसेसचं फक्त आता बघा, तुम्ही एखादा आधार कार्ड काढायला गेलो तिथं तुम्हाला 50-100 रुपये घेतात, तेच प्रक्रिया आपल्याकडे आहे. अगदी 300 रुपये तुमचं सगळेच कामं करून देतो, तुमचं सिबिल चेक करून तुमचं ऑनलाईन करून देतो. झालं, बँकेला फाईल आल्यानंतर तिथं जे काय लागणार आहे तुम्हाला, तिथं लागणार आहे कोटेशन. कोटेशन तुम्ही तुमच्या शेजारच्या किंवा तुमच्या जवळपासच्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा लोकलमध्ये म्हणा, तिथं जे दुकान, ज्या दुकानात तुमच्या मशिनरी मिळतात तिथं जाऊन आपण आपल्या योजनेचं पूर्ण प्रपोजल त्याला दाखवायचं, त्या पद्धतीने त्याचं कोटेशन घ्यायचं. त्याच्यानंतर दुसरं राहिलं काय आता project report. आता बँकेत गेले की काय असते वा तुम्ही हे राबवणार आहे कसं, आता हे तोंडी सांगून जमणार आहे का? आता मला तुम्ही सांगितलं, मी शासनाला सांगितलं, शासनानं मंजुरी करून पाठवलं, पण आता बँकेला तुम्ही कसं मागणार, बँकेला तुम्ही कसं सांगणार? किंवा मग हे आपल्याला माध्यम आहे CAचं, चार्टर्ड अकाउंटंट. ते काय करतात, आपलं 5 लाखाचं बजेट आहे, त्या 5 लाखाच्या बजेटमध्ये कोटेशनमध्ये आपण कुठल्या मशिनरी घेतल्यात, त्या मशिनरीपासून आपल्याला किती बेनिफिट मिळणार आहे, तर पुढल्या 5 वर्षामध्ये जी आपल्याला परतफेड करायची आहे ती परतफेड तुम्ही 5 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने कशा पद्धतीने करणार आहेत ह्याचं सगळा लेखाजोखा त्यांनी शब्दामध्ये किंवा त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये CSR मध्ये मेंटेन करून ते बँकेला प्रपोजल तुमच्या नावानं देतात.
बाबा मी असं एवढं एवढं ह्या मशिनरी आणणार, ह्या मशिनरीपासून मला एवढं उत्पन्न मिळणार, उत्पन्न मिळाल्यानंतर मी एवढी तुमची परतफेड करणार, एवढं मला प्रॉफिट राहील, त्या प्रॉफिटमधलं समजा 2 रुपये राहिले तर तुम्हाला 1 रुपया देणार, 1 रुपयामध्ये माझं काम चालवणार, असं सगळं त्यांनी तिथं पूर्ण त्या लेखीमध्ये बँकेला सादर केलं जाते. एवढं सगळं जर असल्यानंतर आता मला सांगा, जर तुमच्याकडे सगळे इक्विपमेंट असतील तर तुम्ही 100% तो व्यवसाय चालू करू शकताय. आता नुसतंच ज्ञान असून ते मला तुकाराम महाराजांना म्हणलेली गोष्ट आहे, नुसतं ज्ञान काही कामाचं नसते ते. मग त्या ज्ञानाला थोडी सुद्धा आपल्याला अक्कल हुशारीची गरज आहे. आणि त्यासाठी आम्ही काय करतो, आम्ही म्हणजे आता तुमचं प्रपोजल घेतलं म्हणजे आम्ही सगळंच कामं करणार, फक्त आम्ही तुम्हाला सांगतो की ह्या प्रक्रियेसाठी, ह्या पैशासाठी आपण कसं कुठं भांडायचं, भांडायचं म्हणजे आपल्याला काट्या कुऱ्हाडी घेऊन जायचं नाही, फक्त हे ज्ञानाचं भांडण आहे. तुमचे विचार, तुम्हाला असलेली माहिती समोरच्या माणसाला जर माहीत झालं की बाबा ह्या माणसाला योजनेची 100% माहिती आहे, तर समोरचा माणूस तुम्हाला कधीही टाळू शकत नाही. मग त्यासाठी आम्ही काय करतो, पहिलं तुम्हाला योजना तुमच्या डोक्यामध्ये पूर्णपणे म्हणजे बसवतो, जेणेकरून तुम्हाला योजनेसंदर्भात जर कोणी एखादा क्रॉस क्वेश्चन विचारला तर तुम्ही कुठेही कमी पडणार नाही त्याचं. आणि कसं असतंय, बाकीचे जे लोक असतात ते काय करतात, त्यांना ही योजना राबवायची नसते, फक्त पैसे घेऊन दुसरं काहीतरी करत असतात ते. मग अशा लोकांसाठी काय होतं, ते बँकवाले 100% निगेटिव्ह असतात त्या गोष्टीसाठी, कारण का त्यांना तो अनुभव असतो. मग आपण ह्या क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर ह्या क्षेत्रातून आलेला जो पैसा आहे तो शासनाने तुम्हाला subsidy ऑलरेडी दिलेली आहे. जर समजा उद्या तुमचा व्यवसाय डबघाईला आला तर तुम्ही लॉस होऊ नये म्हणून तुम्हाला subsidy ऑलरेडी दिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करायची गरज नाही. मग बँकेसोबत प्रामाणिक व्यवहार करा, बँकवाले तुमच्यासोबत प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टीला वागतील. आणि कुठं जर काय अडचण असेल, इव्हन जरी समजा मॅनेजर जर तुम्हाला म्हणले की मी तुला कर्ज देऊ शकत नाही, अशा ठिकाणी येऊन सुद्धा आम्ही आमच्या पातळीवरती ते योग्य पद्धतीने त्यांना हाताळणी करून ते कर्ज तुम्हाला मंजूर करून द्यायची जिम्मेदारी आमची, सगळ्यात महत्त्वाची. आता ही एवढी छोटीशी माहिती दिलेली आहे, आणखी सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने माहिती द्यायचा प्रयत्न करेन. तात्पुरतं धन्यवाद.
Thank you, धन्यवाद सर.